नमस्कार मित्र, मी आहे उत्तर महाराष्ट्राच्या सत्रासेन गावामध्ये, जळगाव जिल्ह्याचं एक सत्रासेन गाव आहे आणि हे चांदा ते बांदा ही चर्चा आपली चालू आहे उत्तर महाराष्ट्रात. ह्यावर्षी सध्या पावसाने खूप अ, सुरुवातीच्या काळात खूप हे केलं, असं वाटत होतं लोकांना की पाऊस येणार नाही, येणार नाही, येणार नाही, पण नंतर पावसाने एवढं व्यवस्थित दाखवलं की उत्तर महाराष्ट्राचा हा शेतकरी कसा आहे, त्यांचं पीक कसं आहे आणि कसा भाव भेटायला पाहिजे ते आपण डायरेक्ट शेतकऱ्यांना विचारू. आपल्यासोबत आहेत अ, शेतकरी अ, धनराज साळुंके म्हणून सत्रासेन गावात, आणि त्यांना विचारू आपण यावर्षी कसं पाऊस,
पावसाने खूप थैमान घातलं यावर्षी, नुकसान पण भरपूर झालं आहे. आणि यावर्षी मका या पिकाची लागवड केलेली आहे. आता भावावरती भाव चांगला मिळायला पाहिजे.
म्हणजे हा मक्का, हा मक्का तुम्ही दाखवू शकता, हा मक्का आहे. आता मक्का मी बघितलं ना तर सर्वाकडे मक्काच मक्का दिसतोय, तर तुम्हाला काय अपेक्षा आहे की भाव काय भेटायला पाहिजे?
तरी दोन हजारच्या पुढे जर भेटला तर चालेल, चांगली गोष्ट आहे.
म्हणजे ह्या दोन हजारामध्ये तुमचा काय खर्च असतो आणि काय निघायला पाहिजे आणि काय असतं याच्यात आम्हाला सांगू शकता?
हा, तरी पण निम्मीवर खर्च चालला जातो.
साधारण अं, हे जे जे तुम्ही पीक टाकतात त्यांचा तो खर्च प्लस लेबरचा खर्च मिळून
हां, लेबरचा खर्च, पेरणी, शेती तयार करणे, बियाणे, भरपूर खर्च असतो. फवारणी, खतं, रासायनिक खतं.
तुम्ही बघू शकता हा खानदेश भाग आहे. खूप ह्या खानदेश भागात उत्तर महाराष्ट्रात कुठलंही जास्त अ, अ, कुणाचं जास्त लक्ष नाही. आता तुम्ही मागे बघू शकता हा कांद्याचा रोप टाकलाय. आता हा कांद्याचा रोप आहे, हा कांदा अ, इथून अ, सुरुवात होतोय त्याची अ, खर्च जाण्याचा, आणि तो त्याला वाढीपर्यंत, तो कांदा येईपर्यंत आता तो कांद्याचा भाव कसा असला पाहिजे ते आपण शेतकरीकडून जाणू. हा कांदा
कांदा हे पीक खूप खर्चिक पीक आहे, कारण त्याला भरपूर खर्च लागतो. त्याला साधारण कमीत कमी साडेतीन चार हजार रुपये क्विंटलने भाव मिळायला पाहिजे तरच परवडतो, नाही तर परवडत नाही.
म्हणजे एक साधारण तीन हजार रुपये क्विंटल, म्हणजे तो एक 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 किलो कितीचा झाला?
तीन चार एक किलो तीस रुपये.
तर हा तीस रुपये जर तुम्ही कांदा म्हटल्यावर तर मग हा तीस रुपये तो मार्केट यार्डपर्यंत जाईल आणि जाईल आणि मग नंतर एका साधारण व्यक्तीच्या घरात जाईपर्यंत त्याचा भाव मग पन्नास रुपये वाढेल.
हो, चाळीस पन्नास रुपये होईल.
पन्नास रुपये जरी वाढला मग तो पब्लिक असंच बोलणार आहे की हा कांद्याचा भाव जास्त झाला, मग सरकारवर तो दबाव येईल. मग त्यात त्यात तुमचं कसं म्हणणं आहे?
सरकारवर काय दबाव, खर्च भरपूर लागतो ना शेतीला. कांद्याला खर्च किती आहे, मजुरी भरपूर आहे आणि बियाणं वगैरे त्याला खर्च खूप आहे, फवारणी, खतं.
म्हणजे तुम्ही बघू शकता की हे कांदा लागवडीपासून तर त्याच्या मागे एवढा खर्च आहे, एवढा खर्च काढेपर्यंत म्हणजे त्यांचं साधारणपणे तीस रुपये किलो हा कांदा गेला पाहिजे. तीस रुपये गेला तर त्या शेतकरीला फायदा. आणि आपण बघितलं मागच्या वर्षी कांद्याला काय भाव होता, एकदम काही लोकांनी तर कांदे असेच फेकले कारण भावच नव्हता. एवढी मेहनत करून ह्या शेतकरीला काय भेटतं? काही नाही. शेवट अ, सरकारने हा अ, उत्तर महाराष्ट्रासाठी लक्षपूर्वक, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रासाठी, मी उत्तर महाराष्ट्राचं काही असं नाही, मी खानदेशी आहे म्हणून मी असं बोलत नाही, पूर्ण महाराष्ट्रासाठी आणि पूर्ण भारताच्या शेतकऱ्यांसाठी चांगला भाव यावा ही अ, अजितदादांनाही सांगतो आणि आपले मुख्यमंत्र्यांनाही सांगतो, शिंदे साहेबांनाही सांगतो की हे अ, शेतकऱ्यांसाठी तुम्ही नक्कीच ह्या वर्षी काही करा. धन्यवाद.